कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही अनेक स्पर्धेत भाग घेतला असेल ना? जिंकलाही असाल. धावण्याची स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, श्लोक पाठांतर अशा अनेक स्पर्धा. पण फक्त त्यात जिंकणं म्हणजे जिंकणं नसतं बरं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यात तुम्हाला जिंकता येतं. जसे एक सांगू, तुम्हाला चॉकलेट खूप आवडतात की नाही? पण चॉकलेटनी दात खराब होतात हेही माहिती आहे. मग समजा आत्ताच तुम्ही एक चॉकलेट खाल्लं आहे आणि थोड्या वेळाने तुमच्यासमोर कोणीतरी खूप चॉकलेट आणून ठेवलं आहे. तुमची खूप इच्छा झाली चॉकलेट खावं, पण तुम्ही आपल्या मनावर संयम ठेवला की नाही, मी आज तरी नाही खाणार. मग हे जिंकणंच झालं की मनाला जिंकलं तुम्ही. तर अशाच एक छान यशस्वी मुली मुलीची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तिचं नाव मधुरा. नावासारखीच खूप गोड मधुर मृदुभाषी मुलगी बरं. सर्वांना मदत करायची, सर्वांशी गोड बोलायची. आपल्या आईच्या कष्टाची तिला पूर्ण जाणीव होती. वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर आईनेच तिला कष्टाने वाढवले होते, म्हणून ती आपला अभ्याससुद्धा मन लावून करायची. मोठं होऊन काही चांगलं काम करावं, आईला मदत करावी, देशाची सेवा करावी, म्हणून तिला I A S officer बनायचं होतं. सोपं नसतं बरं I A S officer बनणं. यात फक्त पुस्तकी अभ्यास असून चालत नाही. तुमचं चौफेर ज्ञान असायला हवं, शारीरिक क्षमता पण चांगली असायला हवी. एकूण चौफेर व्यक्तिमत्व यात तपासलं जातं. तिने सगळं प्रयत्न केले. अभ्यासातही ती पहिला नंबर असायचा, अनेक स्पर्धात ती भाग घ्यायची, खेळातही पुढे असायची. असं करता करता तिचं शिक्षण पूर्ण झालं. तिने परीक्षा दिली I A S officer बनण्यासाठी, त्यात तिची निवडही झाली. आता तिला इंटरव्ह्यूला जायचं होतं. आधी लेखी परीक्षा असते, मग इंटरव्ह्यूसाठी निवड होते. आता ती निघाली होती इंटरव्ह्यू द्यायला आणि तिला रस्त्यात काय दिसलं माहिती आहे? एका गाडीमध्ये खूप साऱ्या गायी भरून नेत होते. तिला वाटलं एवढ्या साऱ्या गायी कुठे नेऊन राहिल्या? अगदी अडचणीने ठुसून ठुसून भरस बसलेल्या होत्या त्या. तिला शंका आली. तिने लगेच आपल्या मैत्रिणीला फोन केला. तिची मैत्रीण एका स्वयंभावी संस्थेत काम करायची, जिचं नाव पेटा. तुम्ही नाव ऐकलंच असेल. मूक प्राण्यांच्या संरक्षणासाठी ही संस्था काम करते. तिची मैत्रीण लगेच आली. त्या लोकांनी तपास केला. त्यांना कळलं की या गायींना मारण्यासाठी नेण्यात येत आहे. त्या सर्व स्वयंसेवकाच्या मदतीने गायींना सोडवलं आणि जे हे कृत्य करत होते त्यांना पोलीस पकडून घेऊन गेली. या सगळ्या गोंधळात तिचा इंटरव्ह्यूचा वेळ निघून गेला. आता तिच्या डोळ्यात पाणी आलं. आता कसं, मी इंटरव्ह्यू द्यायला कशी जाऊ, मला नोकरी कशी मिळेल?
तिची मैत्रीण म्हणाली, का गं तुझ्या डोळ्यात पाणी का? तिने सगळं सांगितलं. मग ती म्हणाली, अगं हे एवढंच ना, मी येते तुझ्यासोबत, मी त्या अधिकाऱ्यांना समजवेन तू कशासाठी तुला वेळ लागला, कशासाठी तू थांबली होतीस. असं म्हणून ती सुद्धा त्यांच्याबरोबर गेली. तिथे त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. त्यावर ते म्हणाले, आम्हाला हेच तर अपेक्षित आहे, आता कुठल्याही प्रकारच्या इंटरव्ह्यूची गरज नाही, आम्ही तुमची निवड करतोय. तर काय मुलांनो, तुम्हालाही असं जिंकणं आवडेल ना? मग करणार ना प्रयत्न तुम्ही जिंकण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.